सकाळचे 7 वाजून आता 15 मिनटं झालेली आहेत. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी या आपल्या शाळेमध्ये आज जिल्हा परिषदची शाळा आहे, चराटे शाळा नंबर 1वरती पूर्ण देशात ज्यांच्यावर प्रेम आहे ते आमचे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या शाळेमध्ये या ठिकाणी आमचं मतदान झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती प्रचंड या मतदारसंघातील तरुण म्हणा, मायमाऊलींचा आशीर्वाद या ठिकाणी विशाल परब यांना आहे. गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे. मला असं वाटतं आज सकाळपासून खूप सुंदर सुरुवात झालेली आहे. 100 नाही, 1001% विशाल प्रभाकर परब तरुण अपक्ष आमदार या मतदारसंघामध्ये इतिहास घडवणार आहे आणि याच्यासाठी सर्व जनता, माझी मायमाऊली पूर्णपणे तयारीमध्ये आहेत की आजचा दिवस हा सर्व जनतेचा आहे. 1001 कोटी टक्के 23 तारीखचा सकाळचा 10 वाजेपर्यंत विजयी हा विशाल परब यांचा नाही तर जनतेचा असणार आहे. गोरगरीब जनतेच्या डोळ्यामधील अश्रू हे आनंदाचे अश्रू असतील, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि आज ही सुरुवात खूप सुंदर झालेली आहे. तिन्ही तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद आहे. काल पूर्णपणे लोकांमध्ये उत्साह पाहत होतो, आज त्याचं रूपांतर मतदानामध्ये विशालमय पेटी व्हायला सुरुवात झालेली आहे.
विषय
बिलकुल नाही. या ठिकाणी आम्ही संपूर्ण या मतदारसंघातील मतदारांना एकच आवाहन करतोय की विशाल परब या मतदारसंघात निवडून येणं का गरजेचं आहे हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. कारण आज विजयी हा विशाल परब यांचा नाही तर जनतेचा आहे. आज या ठिकाणी बेकारी दूर करण्यासाठी अनेक प्रश्न जटिल आहेत या मतदारसंघात. आज तरुणांचं या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे की आमचा विशालदादा केव्हा आमदार होणार आणि आमदार हा विशाल परब स्वतःसाठी घेऊन मिरवणारा व्यक्ती नाही आहे हे सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी आमदारकी ही लोकांसाठी बहाल केलेली आहे. त्यामुळे विशाल परब हे या मतदारसंघात नवीन आमदार असतील. पूर्ण महाराष्ट्राचा लक्ष या मतदारसंघामध्ये लागून राहिलेलं आहे. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. कालपासनं अनेक असंख्य मोठ्या नेत्यांचे फोन येत आहेत मला की विशाल परब, आपण 23 तारीखला निवडून आल्यानंतर सर्वप्रथम आमच्या पक्षामध्ये या. त्यावेळी मी प्रत्येक मोठ्या नेत्यांना एवढंच सांगितलं, अखंड महाराष्ट्राला एवढंच सांगितलं की या ठिकाणी माझा निर्णय जो कोण असेल तो निर्णय 23 तारीखचा जनता जनार्दन ठरवेल. विशाल परब कुठे जाणं हा जनता जनार्दनाचा निर्णय आहे, हा माझा निर्णय नाही आहे.
निवडून
सर्वात बेकारी, बेरोजगारी, माझी मुलं जी दुकानावर बसून असतात, बेकार घरी बसून आहेत, यांना सर्वप्रथम काम, धंदा, व्यवसाय देण्याचं कार्य आणि दुसरं म्हणजे हॉस्पिटल. या ठिकाणचं सर्वात गंभीर प्रश्न आहे तो हॉस्पिटलचा. गोरगरीब जनतेची जी परिस्थिती आज पाहिली तर ती हॉस्पिटलमध्ये आज या ठिकाणी आमच्याकडे एकदम बेकार आहेत. ही सर्व चांगली बनवण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. सर्व मतदार बंधूंना मी माझ्या फॅमिलीकडनं, माझ्या संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि सर्वसामान्य जनतेकडनं मी धन्यवाद देतो. माझ्यावर प्रचंड प्रेम केलं या सर्व मंडळींनी, याबद्दल मी खूप धन्य झालो. गेले 6 महिने अनेक असंख्य बाबी घडल्या मधल्या काळात, परंतु माझ्या पाठीशी जनता जनार्दन राहिली, याबद्दल मी धन्य झालो. आज सकाळीच मी आणि माझी मिसेस आणि माझे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ज्या गावामध्ये मी राहतो त्या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळींना घेऊन आज मतदान केलं आणि मतदानाला चांगला प्रतिसाद लाभत आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.